आता आपण बघूयात एक यशोगाथा. एकीकडे शेतात काही पिकत नाही याची काळजी आणि दुसरीकडे आपल्या मुलांना उच्च शिक्षण द्यायचं हा ध्यास आहे. या सगळ्या परिस्थितीत होरपळत असणाऱ्या पण तरीही आपल्या यशाला गवसणी घालणाऱ्या गडहिंग्लजच्या अमित रेगडेची ही कहाणी जाणून घेऊया.
या माऊलीच्या आनंदाश्रूंमागे अमितची दिवस रात्रींची मेहनत आहे. गरिबी, आजारपण अशा परिस्थितीतूनही अमितने दहावीच्या परीक्षेत चौऱ्याण्णव पूर्णांक वीस टक्के गुण मिळवत पालकांना अभिमान वाटावा अशी कामगिरी करून दाखवली आहे.
मी गावातल्या प्राथमिक शाळेमध्ये शिकायला होतो. तिथे मला सगळे गणित हा विषय मला खूप सोपा जात होता. त्यानंतर तिथे शिकवणारे शिक्षकही चांगल्या पद्धतीने शिकवत होते. त्यामुळे तिथून मी घरी त्यावेळी पण असाच अभ्यास करत होतो. माझ्या अभ्यासामध्ये सातत्यपणा होता. विषयांमध्ये अशी फार अडचण मला आलेली नाही. फक्त अडचण होती ती आर्थिक परिस्थितीचीच अडचण होती.
कोल्हापूरच्या जागृती हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या अमितचे वडील शहरातल्या बांधकामावर पाणी मारण्याचं काम करतात, तर आई शेतात राबते. पैशांअभावी अमितचं शिक्षण अपूर्ण राहू नये म्हणून त्याच्या शिक्षकांनी त्याला मोलाची मदत केली आहे.
आम्ही जी मदत केली त्या मदतीचं त्यानं पूर्णपणे चीज केलेलं आहे आणि दहावीमध्ये त्याला चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क पडले. त्याला आणि थोडीशी मदत झाली असती तर त्याच्यापेक्षा जास्त मार्क काढू शकला असता. क्लासेस वगैरे त्याला लावता आलेले नाहीत. आम्ही सांगितलं त्या क्लासेस वगैरे लाव वगैरे, नाही म्हटलं सर तुम्ही शिकवता ते आम्हाला सगळं समजतं आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली मी चांगलं यश मिळवून दाखवतो असं त्यानं बोलून दाखवलेलं होतं आणि ते ते तंतोतंत त्याने पाळलेलं आहे.
घरच्या परिस्थितीमुळे कोणतीही शिकवणी लावण्याची सोय अमितला परवडणारीच नव्हती. त्यामुळे पुस्तकांच्या जोरावर त्याने अभ्यास केला आणि हवं ते यश खेचून आणलं.
तब्येत म्हणजे सर वरच्यावर आमचं प्रॉब्लेम असते. तब्येत म्हणजे शरीर साथ देत नाही. ऑपरेशन विपरेशन झालेलं आहे इथं आणि त्यातून म्हणजे ते मुलांच्याकडं दहावीचं म्हणताना लक्ष दिलं सर. त्या परिस्थितीतून मात करून, आर्थिक अडचणीतून मात करून मुलांना शिक्षण म्हणजे दहावीला पूर्ण करायला सांगितलं. त्याच्यामध्ये बी चौऱ्याण्णव टक्के सर मार्क काढला. ते अभिनंदन वाटते सर.
मार्क एवढं पडणार नाहीत असं आदली दिवशी उद्या मा रिझल्ट आहे म्हणजे आजपासूनच मला रात्रभर हां झोप असं वा भीती वाटत होती. तो काय म्हणायचा, बिंदास मी नव्वदपर्यंत पडतो, तू घाबरू नको असं म्हणायचा. मी विचारल्यानंतर मग पडल्या टक्केवारी समजल्यानंतर खूप मला त्याचा हां समाधान वाटलं व आणि तो करून दाखवला ह्याच्याबद्दल पूर्ण आभारी आहे तिची.
अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करत अमितने आपल्या आईवडिलांचा विश्वास सार्थ ठरवलाय.
आईवडिलांचं हेच स्वप्न आहे की मला मोठं झालेलं पाहायचं आहे, काहीतरी कामगिरी करलेलं पाहायचं आहे, हे त्यांचं स्वप्न आहे. त्यांच्याबरोबर जे घडलं म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती नसताना त्यांना जे झालं नाही त्यांच्या हातून, ते माझ्या हाती होण्याचं त्यांचं स्वप्न आहे, ते पूर्ण करायचं आहे.
परिस्थितीची झळ आपल्या मुलांना लागू नये यासाठी आईवडील झटतायत, तर आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अमित प्रयत्नशील आहे. त्यामुळे अमितच्या पुढच्या आव्हानांसाठी त्याला जर आपली साथ मिळाली तर त्याचा खडतर प्रवास सोपा व्हायला मदत होऊ शकेल. रणजित माजगावकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, गडहिंग्लज, कोल्हापूर.
आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव अठ्ठेचाळीस शून्य तीन, nine eight nine zero nine three four eight zero three. Ashish Katkar यांचा फोन नंबर आहे नव्याण्णव तीस तेवीस एकतीस एकाहत्तर, double nine three zero two double three one seven one. आणि खालच्या पत्त्यावरती एबीपी माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. एबीपी न्यूज नेटवर्क, तीनशे एक बोस्टन हाऊस, सुरेन रोड, अंधेरी पूर्व, मुंबई चार शून्य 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 नऊ तीन. त्यामुळे Madaticha Haath तुम्ही देखील देऊ करू शकाल.
तेव्हा अमितच्या संघर्षात तुमची मदतीची गरज आहे.